विरूध्द रचला गेला कट. मुंबई इंडियन्सच्या गटात नेमकं काय चाललंय तरी काय? अखेर सत्य समोर आलेलं आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटच्या मराठीतून बातम्या, क्रिकेटच्या मराठीतून चालू घडामोडी पाहण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. IPL 2025 हंगामापूर्वी मेगा ऑक्शन होणार आहे. त्याआधी मुंबई इंडियन्सच्या ताफ्यातून खळबळजनक बातम्या येत आहेत. IPL 2025 पूर्वी संघात अनेक मोठे बदल होऊ शकतात. यामध्ये सर्वात मोठा बदल कर्णधारपदाच्या बाबतीत होऊ शकतो. एका रिपोर्टनुसार हार्दिक पांड्याला कर्णधारपदावरून हटवले जाऊ शकते. या दरम्यान आणखी एक मोठी बातमी समोर आली आहे. रिपोर्टनुसार गेल्या हंगामात पांड्याविरुद्ध कट रचला गेला होता. त्याचा निगेटिव्ह PR करून ट्रोल करण्यात आले होते. या चर्चेत रोहित शर्माचेही नाव पुढे आले आहे. खरं तर स्पोर्टच्या यारीच्या एका व्हिडिओमध्ये हार्दिक आणि मुंबई इंडियन्स विरुद्ध दावा करण्यात आला आहे. त्यानुसार रोहित शर्मासह अनेक खेळाडूंना हार्दिक संघाचा कर्णधार म्हणून नको होता. यासोबतच आणखीन एक दावा करण्यात आला आहे. IPL 2024मध्ये पांड्याला खूप ट्रोल करण्यात आले होते. तो एक कटाचा भाग होता. हार्दिक पांड्याविरुद्ध निगेटिव्ह PR करण्यात आला. निगेटिव्ह PR म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून एखाद्या व्यक्तीची प्रतिमा खोटी बनवणे आणि पांड्यासोबत असेच झाले होते. मुंबई इंडियन्समध्ये सचिन तेंडुलकरचा खूप प्रभाव आहे. तो आणि रोहित दोघांनाही पुढच्या हंगामात पांड्याकडे कर्णधारपद द्यायचे नाही. पांड्याविरुद्धच्या कटात रोहितचे नावही ओढले जात आहे. मात्र यात किती तथ्य आहे हे अजून निश्चित झालेले नाही. याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. ही फक्त चर्चा आहे. रोहित आणि सचिनला सूर्यकुमार यादवला संघाचा नवा कर्णधार बनवायचा आहे. सूर्या T20मध्ये टीम इंडियाचा कर्णधारही बनला आहे. रिपोर्टनुसार सूर्याच्या जागी हार्दिक कर्णधार बनणार होता, मात्र हे करण्यात आले नाही. अनेक खेळाडूंनी पांड्याविरोधात मत व्यक्त केले आहे. त्यामुळे हार्दिक पांड्याला कर्णधार न बनवता सूर्यकुमार यादवला टीम इंडियाचा कर्णधार बनवले होते. तर मुंबई इंडियन्सही हार्दिक पांड्याला कर्णधार न बनवता सूर्यकुमार यादवला कर्णधार बनवण्याचा विचार करत आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते? सूर्यकुमार यादव का रोहित शर्मा का हार्दिक पांड्या, मुंबई इंडियन्सचा कर्णधार कोण व्हावा 2025 IPLमध्ये? आपल्याला काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.